आसेगाव येथील अंजना प्रतिष्ठान संचलित Anjana school of excellence इथं जागतिक महिला दिनानिमित्त पंच्याहत्तर कर्तृत्ववान महिलांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संस्थेच्या स्मिता पल्हाळ व मोनिका पल्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला भगिनींच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजचे स्टार कलाकार तसंच चित्रपट अभिनेते रामभाऊ जगताप यांचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. Anjana school of excellence Asegaon इथं जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पंच्याहत्तर महिलांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून घाटी रुग्णालयाच्या माजी अधिष्ठाता डॉक्टर कानन येळीकर, माजी प्राचार्य डॉक्टर सी एस पाटील, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू स्मिता पल्हाळ, गंगापूर तालुका क्रीडा अधिकारी लता लोंढे, आसेगाव सरपंच सविता दीपक राजगुरू, शंकर पल्हाळ, उपाध्यक्षा मोनिका पल्हाळ, संचालक स्वर्णजित पल्हाळ आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शास्त्रज्ञ डॉक्टर रवी मोरो आणि राजेंद्र एगडे यांच्या हस्ते राष्ट्रीय सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य स्नेहा पवार तर शिवाजी गायकवाड यांनी केलं. तसंच महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेला चांडाळ चौकडीच्या करामती फेम मराठी अभिनेते रामभाऊ जगताप यांनी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा मनोरंजनपर कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमात पाडेगाव, तारणगाव, देवगिरी, मिटमिटा, शरणापूर, माळीवाडा, दौलताबाद, आंबेगाव, फातियाबाद, आसेगाव येथील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात परिसरातील निवड समितीनं निवड केलेल्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संचालक व्यवस्थापक देवसाठे, आकाश इंगळे, सर्व शिक्षिका, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी मदत केली.